समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. चिरंजीव शिवम चेतन डोंगरे यास तिसऱ्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त डोंगरे परिवार चरण व समस्त मोरे परिवार Bhilwadi. Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने आरपीआयचे पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष विशालभाऊ तिरमारे व शिष्टमंडळाने पलूस तालुक्यातील दुधोंडी गावाला बंद असणाऱ्या ST buses तात्काळ सुरू करण्यात याव्यात, त्याचप्रमाणे पलूस आगारामध्ये महाराष्ट्र शासनाने 10 गाड्या वाढीव द्याव्यात अशा मागणीचे निवेदन दिनांक 17 मे रोजी पलूस परिवहन आगार प्रमुखास आरपीआयच्या वतीने देण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा आरपीआयच्या वतीने विशालभाऊ तिरमारे यांनी दिला. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र परिवहन मंडळाकडून पलूस तालुक्यातील जनतेला ये जा करण्यासाठी ST बसेसची सोय केली जाते, परंतु गेली 2-3 महिने दुधोंडी गावाला कोणत्याही प्रकारची ST बसेसची सुविधा सुरू नाही. त्यामुळे गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी व येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची, ज्येष्ठ महिला, विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून नागरिकांच्यासाठी दिल्या जाणाऱ्या सुविधा पुरवण्यास आपले कार्यालय अपयशी ठरत असल्याचे दिसून येत आहे. तरी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपणास निवेदनाद्वारे मागणी करू इच्छितो की दुधोंडी गावाला तसेच पलूस तालुक्यातील आसपासच्या ज्या खेडेगावात बसेस बंद असतील त्या सर्व बसेस पूर्वीप्रमाणे सुरू करण्यात याव्यात. यापुढील काळात जनतेला वेठीस धरल्यास रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपल्या कार्यालयाच्या विरोधात उग्र आंदोलनाची भूमिका घेतली जाईल. तरी तात्काळ ST buses सुरू करून सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी RPI मुस्लिम आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमजान मुजावर, विधानसभा उपाध्यक्ष शीतल मोरे यांच्यासह युवक कार्यकर्ते उपस्थित होते.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं पलूसच्या आगार व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आलेलं आहे की पलूस तालुक्यामधील खेडेगावामध्ये, बऱ्याचशा खेडेगावामध्ये ST बसेसच्या सुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळे नागरिकांचे, त्याच पद्धतीने ज्येष्ठ महिला असतील, विद्यार्थी असेल, यांचं मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. आणि ST बसेसची व्यवस्था नसल्यामुळं भरमसाठ दरानं खाजगी वाहतूक लोकांना करावी लागते, त्यामुळं आर्थिक पिळवणूक लोकांची होत आहे. आज पक्षाच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे की येत्या 8 दिवसात आपण ST बसेसच्या सुविधा सुरू कराव्यात, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल. आगार व्यवस्थापकांनीही निवेदनाची दखल घेऊन तात्काळ आम्ही यासंबंधी कारवाई करू आणि ST buses सुरू करू असे आम्हाला तोंडी आश्वासन दिलेलं आहे. जर 8 दिवसात जर ST चालू झाली नाही तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं उग्र आंदोलन करू अशा पद्धतीचं निवेदन आम्ही पक्षाच्या वतीने दिलेलं आहे. जय भीम.